आता बातमी आहे Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंची. साहेबांची शेवटची निवडणूक, नातवाकडे लक्ष द्या असं बोललं जातं, पण मी पुतणे असलो तरी मुलासारखा आहे. अजित पवारांनी बारामतीच्या लोणी भापकर गावामध्ये हे वक्तव्य केले. पवारांची शेवटची निवडणूक असं कुठला दुश्मन म्हणाला असं Supriya Sule म्हणाले. काही जण भावनिक राजकारण करतील असं Ajit Pawar म्हणाले. दरम्यान साहेबांची शेवटची निवडणूक असं सांगतील असंही त्या म्हणाल्या.
साहेबांनी 30 वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढे 30 वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं. मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकेन. मी काही आता थकलेलो नाहीये. काल मी 3 वाजेपर्यंत काम करत होतो, पहाटे 5ला उठलो आणि 6ला माझ्या मुलाखती सुरू झाल्या. मी कामाचा माणूस आहे, तुम्ही भावनिक होऊ नका.
साहेबांची शेवटची निवडणूक आहे असे कुठला दुश्मन म्हणतोय? असं कधीच कुणाबद्दल बोलत नाही. अरे तुम जिओ हजारो साल, साल के दिनो 50,000, हे शॉकिंग आहे जर स्टेटमेंट असेल तर. असं एक तर आदरणीय पवारसाहेब इमोशनल कधीच दाखवत नाही. कुठल्याही नेत्याला इमोशन्स दाखवायला अधिकारच नसतो. त्याच्यामुळे आणि गेल्या 6 दशकाच्या राजकारणात शरद पवारांनी कधीही इमोशन्स वगैरे या गोष्टी कधीही केलेल्या नाही.
Zee 24 Taas.